अतिशय आनंदाची गोष्ट आहे की विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पाच नावं जाहीर झाली आहेत विशेषतः आमच्या सगळ्यांचा आग्रह होता की पंकजाताईंना विधान परिषदेमध्ये उमेदवारी दिली जावी केंद्रीय भारतीय जनता पक्षाने ते के मान्य केलं आहे आणि त्यांचं नाव जाहीर केलं आहे त्यामुळे आम्ही केंद्रीय भारतीय जनता पक्षाचे आभार मानतो या युतीत असं महायुती होणार असं दिसतंय एकूण यादीवरनं म्हणजे काय त्यात तुम्हाला शंका असेल राहुल गांधी हिंदूंना असं म्हणले की हिंसक आहेत हिंसा करणार आहेत हिंदू या शब्दा अति अतिशय चुकीचं विधान आक्षेपार्य विधान संपूर्ण हिंदू समाजाचं अपमान करणारं विधान हे राहुल गांधी यांनी केलेलं आहे लोकसभेमध्ये तमाम हिंदू समाजाला त्यांनी हिंसक म्हणणं हा हिंदू समाजाचा अपमान आहे त्यांनी आपले शब्द परत घेतले पाहिजे आणि राहुल गांधींनी जाहीर माफी हिंदूंची लोकसभेमध्ये मागितली पाहिजे अशी आमची मागणी आहे